भारतात कोणती राज्यघटना लागू आहे? पर्याय 1 एकात्मक, पर्याय 2 संघात्मक, पर्याय 3 अर्धसंघात्मक, पर्याय 4 एकाधिकारशाही. योग्य उत्तर पर्याय 2 संघात्मक. क्रांतिसिंह ही उपाधी कोणाला दिली गेली? पर्याय 1 लोकमान्य टिळक, पर्याय 2 स्वातंत्र्यवीर सावरकर, पर्याय 3 उमाजी नाईक, पर्याय 4 नाना पाटील. योग्य उत्तर पर्याय 4 नाना पाटील. भारताच्या स्वातंत्र्यानंतर पहिला राज्यपाल कोण होता? पर्याय 1 सी. राजगोपालाचारी, पर्याय 2 राजेंद्र प्रसाद, पर्याय 3 नेहरू, पर्याय 4 वल्लभभाई पटेल. योग्य उत्तर पर्याय 1 सी. राजगोपालाचारी. भारतात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? पर्याय 1 चेरापुंजी, पर्याय 2 मावल, पर्याय 3 महाबळेश्वर, पर्याय 4 सिलचा. योग्य उत्तर पर्याय 1 चेरापुंजी. 2023 मध्ये नोबेल शांतता पुरस्कार कोणी जिंकला? पर्याय 1 युनेस्को, पर्याय 2 नरगेस मोहम्मदी, पर्याय 3 ग्रीन पीस, पर्याय 4 अम्नेस्टी इंटरनॅशनल. योग्य उत्तर पर्याय 2 नरगेस मोहम्मदी. कृष्णा नदीचा उगम कोठे आहे? पर्याय 1 त्र्यंबकेश्वर, पर्याय 2 महाबळेश्वर, पर्याय 3 अमरकंटक, पर्याय 4 पंचगंगा. योग्य उत्तर पर्याय 2 महाबळेश्वर. भारतात राष्ट्रपतीची निवड कोण करतो? पर्याय 1 जनता, पर्याय 2 संसद, पर्याय 3 निवडणूक आयोग, पर्याय 4 संसद व विधानसभा मिळून. योग्य उत्तर पर्याय 4 संसद व विधानसभा मिळून. सूर्याचे प्रकाश पृथ्वीवर येण्यास किती वेळ लागतो? पर्याय पहिला 2 मिनिटे, पर्याय दुसरा 5 मिनिटे, पर्याय तिसरा 8 मिनिटे, पर्याय चौथा 12 मिनिटे. योग्य उत्तर पर्याय तिसरा 8 मिनिटे. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? पर्याय 1 लॉर्ड कर्झन, पर्याय 2 लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय 3 लॉर्ड विलियम बेंटिक, पर्याय 4 लॉर्ड डलहौसी. योग्य उत्तर पर्याय 3 लॉर्ड विलियम बेंटिक. संयुक्त राष्ट्रसंघ UNO ची स्थापना कधी झाली? पर्याय 1 1919, पर्याय 2 1935, पर्याय 3 1945, पर्याय 4 1950.
योग्य उत्तर पर्याय 3, 1945.